या मोर्चाला कमी लेखण्याचं काम हे सत्तेत बसणाऱ्या पक्षाच्या अध्यक्षांनी करण्यापेक्षा या प्रश्नात आम्ही लक्ष घालतोय आणि या सगळ्या प्रश्नात आम्ही न्याय देणार आहोत अशी भूमिका व्यक्त केली असती तर मतदाराला त्याचं समाधान झालं असतं. मी अनेक वेळा राजगुरुनगरला, चाकणला मला येण्याचा यापूर्वी प्रसंग आला आणि बहुतेक वेळा या भागाचे आमदार दिलीपराव मोहिते हे नेहमी माझ्या व्यासपीठावर असायचे. आज मला खंत वाटते की दिलीपराव मोहितेंनी आज आमचं व्यासपीठ सोडलेलं आहे. आज आमच्या व्यासपीठावर ते नाहीत याचं मला मनापासून दुःख वाटतं. माणसाच्या आयुष्यात असे प्रश्न असतात, प्रसंग असतात की ज्यावेळी त्यांनी ठामपणा दाखवण्याची गरज असते आणि जिथे ससे होलपट होत होती ती ससे होलपट होणार नाही अशी संधी असताना पुन्हा ससे होलपटीला तिथंच दाखल जर झाले असतील तर परमेश्वरच त्यांना वाचवू शकतो असं मला वाटतं. माझी त्यांना पूर्ण सहानुभूती आहे, मी त्यांचा हितचिंतक आहे. मी काही नेहमीच त्यांना भेटल्यावर म्हणतो, कसं काय राव, असं कसं केलं तुम्ही. काही लोकांना मी विचारलं की काय परिस्थिती आहे, म्हटले दहशत आहे, दहशत. म्हटलं कसली दहशत? नाही म्हटले दहशत आहे. म्हटले आत्ताच मी कुठेतरी बसलो होतो तिथं सहज काही तरुण कार्यकर्त्यांना विचारलं, म्हटले दहशत आहे. आज महाराष्ट्रामध्ये याच्या पलीकडे नवी पिढी गेलेली आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला तुम्ही सहज विचारलं की काय होईल पुढे, तर ती माणसं म्हणतात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार साहेबांचं पुन्हा सरकार महाराष्ट्रात सत्तेत. तर सी वोटर नावाचा एक सर्वे करणारी एजन्सी आहे, त्यांनी आकडेवारी आता प्रदर्शित केलेली आहे. किती जागा मिळणार म्हणून सांगितलं सी वोटरने? 28-29 जागा विरोधी पक्षाला, काही सत्तारूढ पक्षाला किती 19 वगैरे काहीतरी जागा, असं काहीतरी झालंय. म्हणजे आजची ही परिस्थिती आहे, आजची मानसिकता ही आहे. अजून शरद पवार साहेब घराच्या बाहेर निघालेले नाहीत, उद्धव ठाकरे घराच्या बाहेर निघालेले नाहीत, ती आता परिस्थिती ही आहे.